Ahmednagar महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे झालेले आहेत. या घोटाळ्याला महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे आणि नगर शहराचे आमदार संग्राम जगताप हे जबाबदार आहेत. त्यामुळे या सर्व घोटाळ्यांची एकत्रितपणे चौकशी करावी अशी मागणी शिंदे गट शिवसेना शहर प्रमुख दिलीप सातपुते यांनी केली. महानगरपालिकेच्या आयुक्तांवर गुन्हा दाखल झाल्यानंतर या संदर्भामध्ये दिलीप सातपुते यांनी प्रसारमाध्यमांच्या समवेत भूमिका मांडली. पंकज जावळे हे सोलापूरमध्ये कार्यरत असतानाही त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोप झालेले आहेत. या व्यक्तीला नगरमध्ये आणण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी पुढाकार घेतलेला होता असा आरोपही सातपुते यांनी केला. आयुक्तांना हाताशी धरून आमदार संग्राम जगताप यांनी अनेक ठिकाणी जागा लाटली आहे, तसेच वक्फ बोर्डाला सुद्धा फसवले आहे. या संदर्भात दिलीप सातपुते यांनी अधिक माहिती दिली.
काल अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त जावळे यांच्यावर अँटी करप्शनचा गुन्हा दाखल झाला. खरं तर जावळे हे अत्यंत पूर्वीपासूनच वादग्रस्त असे अधिकारी आहेत. सोलापूरमध्ये सुद्धा त्यांच्याविषयी अनेक इन्क्वायऱ्या त्या ठिकाणी चालू आहेत आणि असे वादग्रस्त अधिकारी या नगर शहरामध्ये बदली होऊन यावेत यासाठी शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं होतं आणि जावळे यांची या ठिकाणी नगर महानगरपालिकेमध्ये आयुक्त म्हणून नियुक्ती करून घेण्यात आली होती. खरं पाहिलं तर या जावळे यांच्या नियुक्तीच्या नंतर अनेक टाउन प्लॅनिंगच्या विभागामध्ये अनेक घोटाळ्याचे प्रकरणं या ठिकाणी घडलेले आहेत. त्यामध्ये साई मिडास हे सर्वात मोठं जवळपास 1000 कोटी रुपयाचं घोटाळ्याचं प्रकरण या आयुक्तांनी त्या ठिकाणी त्या साई मिडास या प्लॉटचे तिथं त्याची बांधकाम परवानगी देताना अनेक अनियमितता अशी त्यामध्ये केलेली आहे. त्यामध्ये एनए ऑर्डर नसताना सुद्धा त्या ठिकाणी बांधकाम परवानगी देण्यात आलेली आहे. त्या जागेवर आरक्षण असताना सुद्धा त्या ठिकाणी बांधकाम परवानगी दिलेली आहे. त्याच्यापेक्षा वक्फ बोर्डाची जागा असताना सुद्धा, वर्ग 3ची जागा असताना सुद्धा त्यामध्ये बांधकाम परवानगी या आयुक्तांनी दिलेली आहे. त्यामुळं संग्राम जगताप यांनी ज्यावेळी यांना बदली करून आणलं त्यावेळी असे घोटाळ्याचे प्रकरण करण्यासाठीच बदली करून आणले की काय असा एक संशय निर्माण होतो. त्यामध्येच मध्यंतरी महापालिकेची मुदत संपली आणि मुदत संपल्यानंतर पुन्हा महानगरपालिकेमध्ये नवीन आयुक्तांची जी तिथं प्रशासक म्हणून नियुक्ती करायची होती त्यावेळी सुद्धा शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी त्यास पत्र दिलं आणि त्या ठिकाणी परत जावळे यांचीच नियुक्ती करावी. यामागे अनेक घोटाळ्याचे प्रकरणं या महानगरपालिकेमध्ये घडलेले आहेत. त्यामध्ये अनेक ठेके आहेत, कचरा संकलनाचा ठेका आहे, अनेक सर्वच जे ठेके आहेत या ठेक्यामध्ये प्रचंड मोठे घोटाळे झालेले आहेत. त्यामुळं माननीय मुख्यमंत्री आणि राज्य शासन यांच्याकडं या आयुक्तांच्या कार्यकाळामध्ये संग्राम जगताप आणि आयुक्त यांनी मिळून जे काही घोटाळे केलेले आहेत त्या त्यांची नियुक्ती झाल्यापासून आतापर्यंत सर्व प्रकरणे तपासावीत व त्याची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी आणि जास्तीत जास्त कडक कारवाई करावी अशी मागणी राज्य शासनाकडे करणार आहे. जय हिंद, जय maharashtra.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.